कन्हान परिक्षेत्रातील सिहोरा रेती घाटावर मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उपसा सुरू असून महसूल आणि पोलीस प्रशासन याकडे जाणीव बुजून दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करण्यात येत आहे. वंचित बहुजन आघाडीचे शहर अध्यक्ष नितेश मेश्राम, शहर प्रवक्ता रजीश मेश्राम, सचिव शैलेश ढोके यांनी तहसीलदार, जिल्हाधिकारी आणि महसूल मंत्री यांना या संदर्भात लेखी तक्रार दिली असून त्वरित कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा दिलाय. सिहोरा रेती घाटावर घरकुल आवास योजना या नावाखाली मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उपसा सुरू आहे. महसूल विभागाचा रॉयल्टी अधिकारी घाटावर हजर नसल्यानं तस्करांना मोकळे रान मिळालंय. घाटावर प्रशासनाच्या कोणताही प्रत्यक्ष नियंत्रण नसल्यानं सरकारी नियम धाब्यावर बसवून मोठ्या प्रमाणात वाळू उपसा केला जात आहे. प्रशासनाकडून अधिक ट्रॅक्टर पकडले गेले तर तातडीनं रॉयल्टी मागवून वाळू तस्करांना वाचवले जाते. त्यामुळे महसूल आणि पोलीस प्रशासन यांच्यामध्ये अवैध वाळू तस्करांना पाठबळ असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. स्थानिक नागरिकांनी या संदर्भात वारंवार तक्रारी दिल्या, मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. नियमानुसार कोल्हापुरी डॅमच्या 500 मीटर परिसरामध्ये उत्खनन करणं बंद आहे, तरी घाटावर डॅमजवळ उत्खनन सुरूच आहे. शासनानं जाहीर केल्यानुसार वाळू वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर GPS आणि कॅमेरे बसवणे बंधनकारक आहे, मात्र इथे कोणत्याही वाहनावर ही साधने बसवलेली नाही. त्यामुळे नेमका किती प्रमाणात वाळू उपसा होत आहे याचा ठाव ठिकाणा लागत नाही. सिहोरा रेती घाटावर अवैध वाळू उपसा थांबवण्यासाठी तातडीनं कठोर कारवाई करावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडीचे शहर अध्यक्ष नितेश मेश्राम, शहर प्रवक्ता रजनीश मेश्राम, सचिव शैलेश ढोके यांनी तहसीलदारांना दिलेल्या लेखी तक्रारीत करण्यात आली आहे. या तक्रारीची प्रत जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी, महसूल मंत्री, स्थानिक आमदार, खासदार आणि पोलीस अधिकाऱ्यांना देखील पाठवण्यात आली. अवैध वाळू तस्करीमुळे सरकारी तिजोरीला कोट्यवधी रुपयांचा फटका बसत आहे. महसूल आणि पोलीस प्रशासन जर जाणून बुजून दुर्लक्ष करत असेल तर हा थेट शासनाच्या भ्रष्ट व्यवस्थेचा भाग असल्याचं स्पष्ट होईल. वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी शासनाला इशारा दिला आहे की जर लवकरच ठोस पावले उचलली नाही तर मोठे आंदोलन छेडले जाईल. Garja Maharashtra 24 news करिता बावणकर, कन्हान, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.